मोर्चा संपला. व्यापाऱ्यांना पुन्हा आवाहन करतो, आपले दुकान आपण खुली करावीत. धन्यवाद.
kopargaon शहरात काल दोन गटात हाणामारीची घटना घडल्यानंतर एकमेकांविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेत हल्ला करून दहशत माजवणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई करावी, इतर आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आज मंगळवारी kopargaon शहर व तालुका बंदची हाक मराठा समाज आणि इतर सामाजिक राजकीय संघटनांनी दिली होती. मोर्चा होईपर्यंत kopargaon शहरात बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकल मराठा समाज आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि समाज बांधव यांनी kopargaon शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर ठिय्या आंदोलन करत घटनेचा निषेध व्यक्त केला. त्यानंतर मोर्चा kopargaon शहर पोलीस स्टेशन येथे पोहोचला. यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आले असून या निवेदनात म्हणण्यात आले आहे की क्षुल्लक कारणावरून भ्याड हल्ला करणाऱ्या समाजकंटकांना अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. या घटनेतील अन्य आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे.
च्या व्हिडिओमध्ये अक्षरशः दगड आपण दंगलीमध्ये बघतो दगड मारताना, पण काल तो दगड घेऊन अक्षरशः डोकं सुपारी सारखं ठेचत होता. काय हेतू त्या समाजकंटकाचा असणार आहे? पोलीस प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करतो आणि या सर्व मोर्चाच्या वतीने आव्हान देतो, आज दिवसभरातून आणि आजपासून सगळे दोन नंबर धंदे, मटका असेल, चक्रीचा व्यवसाय असेल, हे जे काही उद्योग आहेत हे पहिले धंदे बंद करा. दोन हप्ते खोरे आम्हाला सगळं माहिती आहे. आम्हाला आता उघड उघड नाव घ्यायला लावू नका. या मोर्चानंतर जे काही आमचा मोर्चा निघेल त्यामध्ये उघड उघड त्या अधिकाऱ्याचं नाव आणि त्या आकाचं नाव उघड उघड जाहीर करणार. त्या आकाला सुद्धा घाबरत नाही. आमच्यासाठी तो खूप फक्त चिमूटभर आहे. त्या चिमूटभर आकाला सांगतो, बाबा तू तुझ्या चड्डीत राह, नाहीतर तुला ठेचल्याशिवाय राहणार नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय. काल I T I college रोडला जो प्रकार घडला ते आमचे डी बी मोरे या इथं बसले ते यांचे चिरंजीव यांच्यावर जो यांच्या मुलांवर जो हल्ला झाला ते हल्लेखोर हरामखोर पहिले त्यांना अटक करा. त्याच्यामध्ये हे दोन तीन जण नाही, त्याच्या त्यांच्यामध्ये वीस ते बावीस जण आहे अजून, म्हणजे असे हे टोटल हे वीस ते पंचवीस जण होते.
एक अजून एक मला सांगितलं पोलीस प्रशासनाला का ह्या भागामध्ये घुसा, ह्या भागामध्ये तुम्हाला हत्यारं निघतील, हत्यारं. यांच्या घरात चेक करा, यांच्या घरामध्ये गावठी पिस्तूल, तलवारी, चॉपर निघतील. मी तुम्हाला धरून दाखवतो तिथे जाऊन. पण मी हे सांगतो, आज काल तुम्ही हे प्रकार केला, याच्यानंतर जर तुम्ही कधी हे उलटे उद्योग केले तर आम्ही सुद्धा हातात क्षेत्र घेतल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा तुम्ही. हा?
प्रकार घड प्रकार घडला त्याच्यामध्ये वास्तविक पाहता ह्या लोकांनी त्यांना समजून सांगितलं का बा रोडचं काम चालू आहे, तुम्ही भंगारची रिक्षा त्याच्यावर घालू नका किंवा मोटरसायकली घालू नका. त्याचा राग येऊन त्यांनी इतकी अमानुषपणे मारहाण केली या लोकांना आणि चार जण असताना नंतर वीस पंचवीस जण त्या ठिकाणी आले आणि इतकं अशा क्रूर पद्धतीने त्यांना मारहाण केली. आज ते लोक हॉस्पिटलला ॲडमिट आहे. जर अशा पद्धतीने होत असेल, आपल्याला काय kopargaon शहराचं नागपूर करायचं नाहीये. सर्वात महत्त्वाचं इथं सर्व जाती धर्माचे लोक गुणी गुन्ह्या गोविंदांनी नांदत असतात, पण काही समाजकंटक ज्यांना हे घडवायचं आहे ते लोक अशा पद्धतीने वागतात. तर त्यांचा बंदोबस्त मी तर म्हणतो ते सारे जे मारणारे ते अतिक्रमणात असले पाहिजे, त्यांचे बुलडोझरनी घरं पाडले पाहिजे आणि त्यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
शिवराय, मी आज प्रश पोलीस प्रशासनाला नम्र विनंती करतो, आम्हाला देखील जशा तसं उत्तर देता येईल तरी त्यांनी सर्व आरोपींना अटक करावी, नाही तर अन्यथा आठ दिवसांनी तुम्हाला याचं वेगळं स्वरूप kopargaon दिसल.
खरं तर हे कॉन्ट्रॅक्टर वगैरे हा सगळा विषय वेगळा आहे. माझी मथुरे साहेबांना विनंती पी आय म्हणून की साहेब तुमचा कंट्रोल या शहरावर असणं गरजेचं आहे. अचानकपणे वीस पंचवीस तरुण येतात, एखाद्याला मारून जातात, याचा अर्थ तुमचा धाक कमी झालेला असं माझं स्पष्ट मत आहे. संगमनेरमध्ये आपला जसा धाक होता तसा धाक या kopargaon शहरामध्ये करण्याची गरज आलेली आहे आणि तो जर धाक तुम्ही जमवला नाही तर या शहराचं वातावरण वेगळं होईल, हे शहर विपर्यासाकडे जाईल. मी शिर्डीचा आहे, परंतु गणेश मोरे माझे साडू आहेत आणि आपल्याला याच्यामध्ये अधिकची कुमक लागली तर मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून आपल्याला अधिकची कुमक देखील देतो. मी आज एस पी साहेबांशी माझं सकाळी बोलणं झालेलं आहे, मी त्यांना त्याच्याकडे आज जाणार पण आहे, या संदर्भामध्ये त्यांना माहिती पण देतो. परंतु साहेब हा विषय माझे नातेवाईक माझे साडू आहे म्हणून नाही, तर एक समाज म्हणून एक काहीतरी टोळका येतं अनावश्यक कारण असताना अचानक पाचच मिनिटांमध्ये एवढे लोक जमा होतात आणि एखादा हल्ला करतात आणि तोही हल्ला इतका जोराचा असतो की तो मारून टाकायच्याच प्रयत्नामध्ये अशा प्रकारचा जर हल्ला असेल तर मला असं वाटतं की हे kopargaon शहरासाठी अतिशय भीतीदायक आणि पुढच्या दृष्टीने अतिशय धोकादायक देखील आहे. त्यामुळे माझी आपणास विनंती आहे की हे तीनशे त्रेपन्न वगैरे हे किरकोळ कलम आहे सरकारी कामामध्ये आपण त्याच्यामध्ये मारून टाकण्याचा प्रयत्न असेल, तिथं झालेली त्या ठिकाणी त्यांचा दरोडा असेल, त्याचबरोबर तीनशे त्रेपन्न सरकारी कामाचे जे जे काही गुन्हे आहेत ते आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामधला जो याचा प्रमुख आहे, याचा मोरक्या आहे, यांनी बऱ्याच जणांनी त्याचं नाव घेतलं, त्याची इनोवा आहे, त्याचं दोन नंबर, मला त्याचं नाव माहीत नाही. तुम्ही त्याला या ठिकाणी याच्यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे आणि तो ज्यांचा प्रमुख आहे त्याचा प्रमुख आहे.
आता काल झालेली घटना ही अतिशय निंदनीय आहे की जे मोरे आणि आढाव कुटुंबावर जी घटना घडली ती वेळ उद्या आपल्यावर यायला कमी होणार नाही. त्यामुळे आम्ही सकल हिंदू समाजाला सांगतो की तुम्ही सतर्क राहा. सामाजिक जीवनापेक्षा, आपली सामाजिक आणि धार्मिक उन्नतीपेक्षा जो स्वतःची वैयक्तिक उन्नती पाहतो त्याच्या धर्माला काही अर्थ नाही. तुमच्या वैयक्तिक उन्नतीबरोबर सामाजिक व धार्मिक उन्नतीचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. काल घटना घडलेली ही काय kopargaonसाठी काही नवीन नाही आहे. त्यांना वाटत असेल की ठीक आहे, पण आज जर मोरे आणि आढाव कुटुंबाच्या जागी दुसरा जरी कुटुंब असला तरी आम्ही सकल हिंदू समाज म्हणून तिथे ठामपणे त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं काम हे सकल हिंदू समाजाने केलंच असतं. सकल हिंदू समाज हा शांत आहे म्हणून कोणत्याही गोष्टीला उपद्रव आपण कधीही करत नाही. समाजकंटकांना कठोर ते कठोर शिक्षा साहेब ही तुमची झालीच पाहिजे. kopargaonत गो तस्करीचा खूप मोठा प्रश्न आहे. गो तस्करीवर तुम्ही पंधरा एक दिवसातून एखादी कारवाई करता, गाडी येते, धरली जाते, परत सोडली जाते, परत तीच गाडी त्याच गुन्ह्यात वापरली जाते. आणि हे करण्याचं काम आमच्या बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेची मुलं कायम करतच आलेले आहेत. पण आम्हालाही वाटतो की त्याचा कायमचा तोडगा निघावा.